ओल्या नारळापासून बनवलेली खोबऱ्याची वडी. खोबरं छान मिक्सरमधून का बारीक काढून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खिसून घेऊ शकता. त्याला गॅ तूप टाकून छान लालसर कलर येऊस तर परतून घेतलेला आहे. कमी गॅसवर परतून घे घेतलेला आहे. खोबरं छान परतलेलं आहे, त्याला लालसर कलर आलेला आहे. यामध्ये साखर घालून घेऊ. अर्धा कप दूध घालून घेऊ. हे मिक्स करून घेऊ. साखरेमुळे याला पाणी सुटते. हे छान पाणी नारळाच्या ह्याच्यामधले सुटलेले पाणी आटूस तर छान कमी गॅसवर परतून घेऊ. हे पहा, आपलं खोबरे छान सुकलेलं आहे. आता प्लेटला तूप लावून घेऊ आणि यामध्ये वड्या पाडून घेऊ. मस्त या वड्या खायला खूप छान लागतात. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. अशा प्रकारे काप करून घेतलेले आहे. हे पहा, आपली वडी तयार आहे.